काल दुपारनंतर हळदीच्या दरात पुन्हा एकदा वाढ मिळालेली आहे. मित्रांनो, पाहायला प्रति क्विंटल मागे एकशे ऐंशी रुपये ते दोनशे रुपयाची वाढ मिळालेली आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार एकशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार चारशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. हळदीला आवक आलेली आहे एक हजार एकशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे रिसोड या ठिकाणी तेरा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार आठशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. हळदीला आवक आलेली आहे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे अठरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे पुन्हा हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार एकशे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे दोनशे चौऱ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी सांगलीला हळदीला दर मिळालेला आहे तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर पंधरा हजार रुपये मिळालेला आहे, तर जास्तीत जास्त दर वीस हजार रुपये मिळालेला आहे. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती शेवटची नांदेड. आवक आलेली आहे सातशे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर चौदा हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार चारशे रुपये. असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.